अवकाळी पावसामुळे जव्हार तालुक्यातील गोरगरीब आदिवासी कुटुंबाच्या घरावरील पत्रे उडवून प्रचंड नुकसान. आंबा केळी लागवड शेतकऱ्यांचे पिकांचं नुकसान. काल सायंकाळी अचानक आलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे जव्हार तालुक्यातील शिरोशी, कातकरीपाडा, काशिवली, डेंगाची मेट, वाळवंडा, पाथर्डी, डोंगरपाडा, साकूर, नांदगाव, खडखड, झाप अशा अनेक गावातील शे अनेक आदिवासी गोरगरीब कुटुंबातील नागरिकांच्या घरावरील पत्रे, कौले तसेच शाळा, अंगणवाडीवरील पत्रे उडवून प्रचंड नुकसान झाले. अचानक आलेल्या वादळी पावसामुळे घरावरील छप्पर उडून गेल्याने अनेक कुटुंबातील घरात असलेले भात, तांदूळ, नाचणी इत्यादी धान्य भिजून नुकसान झालंय. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांनी लावलेला आंबा, केळी, काजू, भाजीपाला या सर्व पिकांचे व फळांचं प्रचंड नुकसान झाले असून संबंधित कृषी अधिकारी यांनी याकडे ताबडतोब पंचनामा करून विमा कंपनीला कळवून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी. तसेच साकूर गावातील घरावरील पत्रे उडवून काही कुटुंबातील व्यक्तींना किरकोळ दुखापत सुद्धा झाली आहे. या सर्व घटनेची माहिती तहसीलदार जवाहरलता धोत्रे यांना कळवली असून संबंधित नुकसान झालेल्या गावातील कुटुंबाची पाहणी करून संबंधित कुटुंबांना तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या गावातील नागरिकांनी केली आहे. सध्या संपूर्ण ठिकाणी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असताना अशा अचानक झालेल्या वादळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागांची पाहणी करून या आदिवासी गोरगरीब कुटुंबांना शासनाने ताबडतोब मदत करावी आणि जर मदत मिळाली नाही तर नुकसान झालेल्या गावातील सर्वच नागरिक लोकसभा निवडणूकमध्ये मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. त्यामुळे लोकसभा उमेदवार यांनी या झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून मदत करावी. उलगुलान टुडे न्यूज पालघरसाठी मनोज कांबडी.